युती एकसंध राहणार की नाही? महायुतीमधून अजित पवार बाहेर पडणार का? विधानसभा निवडणुकीमध्ये तीनही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं एकमेकांशी जमणार का? असे अनेक प्रश्न उपस्थित करण्याचं कारण आहे ते म्हणजे महायुतीमध्ये सध्या सुरू असलेली धुसफूस. ही धुसफूस दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आता या धुसफुसीला नवं निमित्त मिळाले तानाजी सावंत यांच्या वक्तव्याचं. आता युती तुटली तरी चालेल, पण असली वक्तव्य सहन करणार नाही असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलाय. बरं, इतकंच नाही तर खुद्द अजित पवारांनी याबाबत मुख्यमंत्र्यांकडे नाराजी व्यक्त केल्याचं कळतंय.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीत फटाके वाजायला लागले आणि फटाक्यांच्या या माळेला काडी लावली आहे शिंदे गटाच्या तानाजी सावंतांनी. धाराशिवमधल्या कार्यक्रमात सावंत त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये रंगात आले होते आणि म्हणाले, राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसल्यावर उलट्या होतात.
हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, ही गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या साठाव्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय पंधरा वीस वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत शिकत असल्यापासून आतापर्यंत.
सावंतांनी पोटातली मळमळच बोलून दाखवली आणि शिंदे गट भाजपची सारवासारव करता करता पुरती दमछाक झाली.
महायुती म्हणून आम्ही एकत्र आहोत आणि माननीय तानाजी सावंत साहेबांनी केलेलं वक्तव्य हे त्यांचं व्यक्तिगत मत आहे, ते महायुतीचं मत नाही किंवा आमचं शिवसेनेचं मत नाही. त्यामुळं असं मी असं कोणी लिहिलं काय किंवा कोणी काय मत व्यक्त केलं, अशा बोलण्यानं अशा वक्तव्यानं महायुतीत कुठं मिठाचा खडा पडेल अशी बिलकुल परिस्थिती नाही.
मला असं वाटतं तीन वेगळ्या प्रकारचे पक्ष आहेत, त्यामुळे तीन वेगळ्या प्रकारच्या पक्षाचे तीन वेगळ्या प्रकारचे एखाद्या नेत्याची भूमिका वेगळी असू शकते. पण महायुती म्हणून माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा आणि माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री या तिघही एक पद्धतीने काम करतायत, त्यांच्यात एकसंध पद्धतीने काम करतायत आणि ते एकसंध पद्धतीने पुढे जातात.
सावंतांच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादीचा मात्र तिळपापड झाला.
माझी तर व्यक्तिगतरित्या अजितदादांना विनंती राहील की असला ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं.
तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करण्यापेक्षा महायुतीतून बाहेर पडलेलं बरं असं राष्ट्रवादीच्या नेत्यांना वाटू लागलंय.
आपण काय लाचार आहोत?
तर दुसरीकडे आता बास, संयमाचा अंत पाहू नका असा निर्माणीचा इशाराही त्यांनी दिलाय.
तानाजी सावंत यांचं असं वक्तव्य ऐकून घेण्याची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही. माझी तर व्यक्तिगतरित्या अजितदादांना विनंती राहील की असलं ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं. आपण काय लाचार आहोत का सत्तेला?
आणि हे कोण तानाजी सावंत अशा पद्धतीने बोलणार आणि काय संबंध आहे त्यांचा बोलायचा? तानाजी सावंत यांनी महायुतीमध्ये राष्ट्रवादीला प्रवेश दिला का?
आम्हाला सुद्धा काही मर्यादा पक्षाने पाळून ठेवल्यात, त्यामुळे आम्ही शांत आहोत. मात्र तानाजी सावंतांसारखा कोणी उठून येऊन अजितदादांबद्दल बोलत असेल तर ते आम्ही सहन करून घेणार नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना विनंती आहे, तात्काळ तानाजी सावंत नावाच्या वादग्रस्त मंत्र्याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, नाहीतर आगामी विधानसभेमध्ये त्यांच्या मतदारसंघातून त्यांची कशी हकालपट्टी करायची हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना त्यांची जागा दाखवून देईल.
राष्ट्रवादी पवार गट तर काठावर बसून महायुतीतली मजा बघतोय. वाघ असणाऱ्या अजित पवारांचं महायुतीत जाऊन हे काय झालं असा टोला पवारांच्या राष्ट्रवादीनं लगावलाय.
अजित पवार यांचा अपमान हे आता भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सरकार करत आहे. एकेकाळी अजित पवारांचा एक रुबाब होता शरद पवारांच्या पक्षामध्ये, एक आकर्षण होतं पवार साहेबांच्या पक्षामध्ये आणि अजित दादांच्या बाजूला बसण्यासाठी कार्यकर्ते पुढे पुढे येत होते, पुढे पुढे जात होते. परंतु त्या अजितदादाच्या बाजूला बसून आज शिंदे सरकारच्या मंत्र्यांना उलट्या होऊ लागल्यात. एवढा अपमान अजितदादा कसं सहन करू शकतात?
लोकसभा निवडणूक झाल्यानंतर महायुतीतली धुसफूस वाढली आहे. अजित पवारांची ब्रँड व्हॅल्यू घटल्याचं संघानं म्हटलं. लोकसभेत अनेक मतदारसंघात अजित पवारांच्या उमेदवारांनी भाजप शिंदेंच्या उमेदवारांना मदत केली नाही. रामदास कदमांनीही अजित पवार महायुतीत उशिरा आले असते तर बरं झालं असतं असं म्हणत तोफ डागली. पुण्यामध्ये आमदार राहुल कुल यांनी घेतलेल्या बैठकीत अजित पवार महायुतीत नको अशी थेट मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी केली. पुण्यात फोटो लावण्यावरून तर जुन्नरमध्ये अजित पवार गट विश्वासात घेत नसल्यानं महायुतीत वाद झाले. चंद्रकांत पाटलांच्या बारामतीमधल्या वक्तव्यावरून अजित पवारांनी जाहीर नाराजी व्यक्त केली. सुनेत्रा पवारांना बारामतीत उभं करणं चूक होती असं स्वतः अजित पवारांनी म्हटलं. शरद पवारांकडे परत जाणार का यावर अजित पवारांनी नो कॉमेंट्स असं उत्तर दिलं. वक्फ आणि अल्पसंख्याकांवरून अजित पवारांची शिवसेना आणि भाजपपेक्षा वेगळी भूमिका आहे. सत्तेत असूनही अजित पवार गटानं शिवरायांच्या पुतळ्याप्रकरणी सरकारच्या विरोधात आंदोलन केलं आणि अनेक मतदारसंघात अजित पवार, शिंदे आणि भाजपच्या इच्छुक उमेदवारांचे वाद सुरू आहेत. गेल्या दोन महिन्यातली महायुतीतल्या बेबनावाची ही डझनभर कारणं आहेत.
महायुतीत हे छोटे मोठे खटके उडत असले तरी मुख्य संघर्ष होणार आहे तो जागा वाटपावरून. विधानसभेची निवडणूक ही अजित पवारांच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. भाजप किमान सव्वाशे जागा लढवणार आहे, तर शिंदे गटालाही शंभरच्या आसपास जागा हव्या आहेत. अजित पवारांना राजकारणात टिकून राहायचं असेल तर जास्तीत जास्त जागा लढवून निवडून आणणं गरजेचं आहे.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाही राष्ट्रवादीशी पटत नाही अशी शिवसेनेची तक्रार असायची. आता महायुतीत असलेल्या अजित पवारांचीही शिवसेनेचं पटत नाहीये. नैसर्गिक युती नसली की असले सगळे वाद ओघानं येतातच. आता या वादातून मार्ग काढून महायुती टिकणार की विधानसभेआधी काही वेगळा निर्णय होणार हे पुढच्या काही दिवसातच स्पष्ट होईल. Bureau report, N D T V Marathi.